सो मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे आणि चला आता आपण किचनमध्ये आहोत. मस्त आता नाश्त्यासाठी पराठे बनवतो, आलू पराठा. सो आता तुम्हाला ते देखील मी दाखवण्याचा प्रयत्न करतो थोडक्यात की कसं बनतो आलू पराठा. सो मस्तपैकी बटाटे देखील इकडं उबाळून घेतलेत, म्हणजे उकडून घेतलेत. त्यानंतर इकडं कोथिंबीर आणि मिरचीची चटणी बनवली. इकडं आपला गव्हाचा पिठाचा मस्तपैकी पीठ मळून देखील घेतलेलं आहे आणि खूप छान आता आपण आलू पराठा बनवूया. चला आता पहिल्यांदा आपण बटाटा मिक्स करून घेऊया, बारीक करून घेऊया. चला आता बटाटा तर आपला बारीक झाला आहे आणि आपण थोडं आंबट पाण्यासाठी आपण लिंबू निपलून घेऊ. लिंबूचा रस टाकत आहोत आता. आता लिंबूनंतर आपण आता चटणी बनवलेली इकडे, आता ती चटणी टाकून घेऊया पहिल्यांदा, मिरची आणि कोथिंबीर चटणी. चला आपला आता मिक्सर झालेला आहे. आपण कोथिंबीर पण टाकलेली, लिंबूवर खूप छान टेस्ट आली. आणि इकडे आमच्या वहिनी आता बनवलं घेत आहे वहिनी इकडं. हे बघा, मस्त आता बनवलं घेतो वहिनी. इकडे नाश्ता आता रबडी पण केली मस्त दुधामध्ये. हे बघा, खूप छान झाली खायला, एकदम टेस्टी असे. सर्व गरम मसाला त्यात असतो, नंतर काजू बदाम खारीक वगैरे सर्व असतो, त्याची पावडर असते. चला ती देखील झाली. सो आपला इकडं मस्त आता पराठा लाटून देखील झालेलं आहे. चला आता आपण भाजायला घेऊ. तिकडे आई पण बनवते. इकडं मस्त आपण तूप देखील घेतलं आहे, तुपामध्ये आपण भाजून काढणार आहोत पराठे. सो मस्तपैकी आपला पराठा देखील पहिला झालेला आहे. तो सरसर आवाज येतो, तूप भरपूर टाकला आहे. चला आता आपला पहिला रेडी झालेला आहे आणि आता आपण दुसरा ठेवला आहे. पराठा करूया. सो मंडळी बा आपले मस्त पराठे झालेले आहेत रेडी. चला आणि आता आपण खायला देखील घेऊ. इथं चहा देखील ठेवला आहे, मस्त चहामध्ये पराठे खाणार होता आपण. सो मंडळी आता मी देखील मस्तपैकी आता नाश्ता करायला घेत आहे. पराठे वगैरे बनवले आहेत, तुम्हाला दाखवतो आता मी. इकडे दही घेतलं आहे, त्यानंतर चहा आहे, त्यानंतर पराठे मस्त. चला या तुम्ही देखील माझ्याबरोबर आता नाश्ता करायला. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी आज जायला निघूया कर्जतला. कर्जतमध्ये एक फेरफटका आहे. सो चला आता तुम्हाला देखील घेऊन जाणार आहे मी कर्जतमध्ये आणि माझ्याबरोबर इकडे आहे कोण कोण बघा. सो इकडं अंकित आहे, अंकित आणि मी चाललो आहे कर्जतला. त्यानंतर आमच्या इकडं दिव्यांशी टोपी घातली त्यांनी. चला टोपी वगैरे घालून तुम्ही बघा कशी निघाले जायला मस्त कर्जतला. आणि आता आपण चला जाऊया कर्जतमध्ये. कर्जतमध्ये एक छोटासा एक ब्लॉग येईल आपला, फेरफटका आहे आपला कर्जतचा.
सो मंडळी, आता आपण कर्जतमध्ये आहोत आणि बाजारात आहोत. सो इकडे भाजी घेत आहोत आपण. हे सो इकडे मस्त की वालाच्या आणि तुरीच्या शेंगा आहेत. बघूया आता आपण देखील. इकडे आपण मेथी आणि शापूची भाजी घेतली. That's it. आता आपण तुरीच्या शेंगा घेतोय अर्धा किलो. तुला काय का? That's it. चला, आता आपण देखील बाहेर निघूया. थोडा जो काम होता आपला तो देखील झालेला आहे. आपण जास्त काही शूट केलेलं नाही. आणि मस्त इकडे भाजी देखील आहे त्याचप्रमाणे. चला, पुढे जाऊया. काय नाश्ता देखील आपल्याला करायचे. तो इकडे आमची मामी बसली. मामीला हायच नाही. सो इकडं दिव्यांशीला खाऊ पाहिजे आणि दिव्यांशीला खाऊ घेते. हे बघा कशी खाऊ घ्यायचं. तुला काय पाहिजे? आम्ही तुला हा छत्री. थांब, त्या थांब, ती मारतील आपल्याला. सो हे बघा, आता तिला खाऊ घ्यायचे तर बघा ती कशी करते. छत्री पाहिजे. ओके, दुसरा काय पाहिजे? अरे थांब, उचल अंकिता.
तुटलेली तुटलेली.
तो इकडे दिव्यांसाठी खाऊ घ्यायला आलो होते स्वीट्समध्ये. दाखव इकडे, दाखव काय घेतला तू. दाखव दाखव काय घेतला. इकडे किंडर घेतलं तिथून. हे बघा, दिव्यांशी किंडर. तो चला, आमचा देखील मस्त शॉपिंग झाले. दिव्यांसाठी खरेदी केली आपण. इकडं दिव्यांशीला आमच्या लिंबू सरबत प्यायचे. कोणतं सरबत आहे? लिंबू सरबत ना? ओके.
काय पाहिजे तुला?
तो हे बघा, त्याला लिंबू सरबत पाहिजे, त्यासाठी ते लिंबू सरबत प्यायला आले. चला, आता आम्ही देखील आता लिंबू सरबत दोन करा. किती का देऊन दाखव.
ठीक आहे.
गर्दी बघा किती फ्रूटसाठी.
किती द्यायचं तुम्हाला?
चला बा, आता आपण हे घेतो फ्रूट. हा पिशवी जाऊ. तर चला म्हटले, आता आपण इथं फ्रूट देखील घेतो, तिकडे फळं देखील घेतलेत. भरपूर गर्दी आणि त्यात तो थोडाफार लुबडतो देखील माणसाला, असं मला देखील असं वाटत आहे. सो चला, आता आपण देखील निघूया जायला. आता पहिल्यांदा आपल्याला कडावमध्ये जायचं, त्यानंतर आपण घरी जाऊया.
पिल्लू बघा काय करतो.
आणि बघ, कॅडबरी खाते, कॅडबरी फोडून खासाठी.
काय करते आधी?
बाय काय कॅडबरी खाते ते सांग ना, काय ग? तर मंडळी, कर्जतमधून जाऊन आल्यानंतर संध्याकाळची वेळ आता आणि संध्याकाळचे ब्लॉगिंग पुन्हा एकदा आम्ही चालू केले, ब्लॉगच्या कंटिन्यू केले संध्याकाळची. आणि तुम्हाला आता दाखवतो, पाठीमागे तुम्हाला दिसत असेल सनसेट देखील होत आहे आता. आणि इकडे आपल्या इथे हे बघा, हे बघा दिव्यांशीचा बघा काय चाललंय इकडे. दिव्यांशी आहे, दिव्यांशी काय करते तू? गार्डनमध्ये जायचे तुला? जाऊन दाखव, चल बघ कशी जाते, जा गार्डनमध्ये बघून ये. ते बघ. सो मंडळी, इकडे बघा, ही कशी मातीमध्ये मस्ती करते, खेळते म्हणजे मातीमध्ये.
नाव.
तिला सांगतो मातीत जाऊ नको. सो इकडे आम्ही भाजी लावासाठी भाजी लावासाठी इकडे केलेलं आहे, पण अजून भाजी लावली नाही इकडे.
तुला.
तर हा ऊस आहे, ऊसाचं झाड आहे. तिकडे सनसेट देखील होतोय. हे बघा कसं सनसेट होतो ना, तर तुम्हाला नंतर दाखवतो. पहिल्यांदा ऊस घ्या. हा हे बघा, मी ऊस देखील खायला काढायला मस्तपैकी. सो असं आपण लावू शकतो. आणि आता आम्ही आहोत फार्म हाऊसवरती. आम्ही काय अजूनपर्यंत घरी गेलो, फार्म हाऊसवरती आहेत. नंतर घरी जाणार आम्ही.
दीदीला काय आला दाखवा, अख्खा दांडा द्या ना.
सो भरपूर मस्त लागतो खायला, एकदम गोड आहे. चला आता इकडे दिव्यांशी बघू. ए दिव्यांशी, तुला पाहिजे ऊस खायला? हे बघा, इकडे दिव्यांशी देखील ऊस खाते. हा खाऊन दाखव कसं खाते. सो हे बघा, दिव्यांशी ऊस खाते मस्त. तिकडे काय मस्त आहे का? चल खा मग. चला म्हणजे आता ती देखील ऊस खाते मस्त. सो हे बघा, तिची मस्ती बघा, ती कशी धावत चाललेली आहे. कुठं जाते बाबू? हे बघा कशी धावत धावत चालले. काय काय? सो इकडे हे कडीपत्त्याचं झाड, भरपूर मोठा कडीपत्त्याचा. तुला काय नारळ नाही, ते नारळ चांगलं नाही. चल काय कशाला कशाला? सो गाईज, आता मी निघत आहे कडावर जायला. केस देखील खूप वाढले, दाढी देखील खूप वाढले, त्यामुळे आता केस कटिंग करायचे, दाढी देखील सेट करून घेते. त्यासाठी मी कडावर जात आहे, तिथे आपण घेतो. चला, आणि त्याच्यानंतर तुम्हाला मस्त माझा एक नवीन लुक दाखवणार आहे. थोडा चेहरा देखील वेगळा दिसणार तुम्हाला. सो चला, आता आपण थेट कडावमध्ये जाऊया. तर मंडळी, मी आताच कडावमध्ये जाऊन आलो, केस वगैरे कापून आलो. मस्त केस कापले, दाढी देखील मस्त केले, मस्त दाढी सेट केले. सो अशा प्रकारे आजचा लुक आहे आपला आजचा. आणि आपला नेमका छोटासाच ब्लॉग आहे, जास्त काही मोठा आपण ब्लॉग बनवला नाही. कर्जतमध्ये गेलो होतो, त्याआधी मग कर्जतला जाऊन आलो. आणि हा छोटासा छोटासा ब्लॉग आपला आजचा. चला तर हा ब्लॉग इथेच थांबूया आपण. जरी तुम्हाला देखील व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.